नमस्कार, मी Rahul Kulkarni. न्यायालयाच्या निर्देशानंतर, कारण उद्या पुन्हा 3 वाजता सुनावणी होणार आहे आणि उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत मुंबईतले रस्ते मोकळे करायचे आहेत. त्यानंतर श्री मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद आणि ज्या लोकांना संदेश द्यायचा आहे त्यांच्यासाठीचं संबोधन फार महत्त्वाचं होतं आणि ती पत्रकार परिषद म्हणजे थोडक्यात मीडिया ब्रिफिंग झाली. आणि खरोखर मनोज जरांगे पाटील यांच्या संयमाचं कौतुक करायला पाहिजे की एवढी शारीरिक स्थिती खालावली असताना न्यायालयाचा निवाडा आल्यानंतर ज्या पद्धतीनं लोक, काही लोक, निवडक लोक सोशल मीडियावरती व्यक्त होत आहेत त्याच्या बिलकुल विपरीत अत्यंत संयमी अशी त्यांनी भूमिका पुन्हा एकदा मांडली आणि ते अंतरवली सराटीपासून ते इथे पोहोचून या क्षणापर्यंत तरी दरवेळेला एवढंच म्हणतायत की आम्हाला न्यायालयाचा पूर्ण आदर आहे आणि त्याचा सन्मान करायचा आहे. आणि त्यांनी न्यायालयाच्या निवाड्यानंतर अत्यंत निर्वाणीचा सल्ला किंवा निर्देश किंवा काय इशारा हे जे हुल्लडबाज लोक आहेत, जे रस्त्यावरती हुल्लडबाजी करतायत त्यांना दिला आणि त्यांना थोडासा संशय पण आहे, याच्यामध्ये असे कोणीतरी लोक घुसलेले आहेत की जे लोक ह्या आंदोलनाला बदनाम करतायत. त्यांनी हेही सांगितलं की तुम्ही तुमच्या गाड्या एकतर मैदानावरती लावा आणि जिथे तुम्हाला झोपणं शक्य आहे तिथे तुम्ही झोपा. ज्यांना कोणाला त्या मैदानात बसायचं नाही आहे त्यांनी इथे आझाद मैदानावरती येऊन थांबावं. एकूण न्यायालयानं आज जेवढे म्हणून निर्देश दिलेले आहेत त्या सगळ्यांचं पालन करा अशी सक्त ताकीद त्यांनी दिली. ते म्हणाले की तुमच्या अशा हुल्लडबाज वागण्यामुळं माझ्या जातीला दोष लागेल आणि मी तुमच्यासाठी इथे त्रास सहन करत बसलेलो आहे, तर त्याला कुठेतरी अडचण होईल आणि जर तुम्ही थांबले नाहीत तर मग मी माझेच कार्यकर्ते पाठवून तुमच्या आईवडिलांना सांगेन की हे कोण लोक आहेत त्यांना घरी घेऊन जा, त्यांच्या ग्राम्य भाषेमध्ये ज्या पद्धतीनं ते संवाद साधतात तशा पद्धतीनं. त्यामुळं सर्वसाधारण ज्या पद्धतीनं सोशल मीडियावरती लोक, काही निवडक लोक व्यक्त होत आहेत, तर त्यांनी हे शिकून घ्यायला हवं की शेवटी कायदा आणि सुव्यवस्था आहे, त्या संदर्भातल्या अटीच न्यायालयानं घातलेल्या आहेत. कारण मुंबई हे MMR region आहे, 2.5 कोटी लोक तिथे राहतात, ते आपलेच कुणीतरी जवळचे आहेत की जे तिथे जाऊन नोकरी व्यवसाय करतात. हे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. ते म्हणाले की हे असं करणं चुकीचं आहे आणि तुम्ही ते थांबवा. पत्रकारांच्या संदर्भामध्ये जे गैरवर्तन होत आहे, कारण आजपर्यंत पत्रकारांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातली प्रत्येक बारीक सारीक गोष्ट महाराष्ट्राला सांगितली, दाखवली आणि असं असून सुद्धा पत्रकारांच्या बरोबर, खास करून महिला पत्रकारांच्या बरोबर जे गैरवर्तन सुरू आहे त्याबद्दल मनोज जरांगे पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं की हे अयोग्य आहे. हेच ते लोक आहेत की जे आंतरवली सराटीमध्ये होते, आत्ता तेच लोक इथे मुंबईमध्ये आहेत, परंतु यावेळेला हे असं गैरवर्तन का करतायत आणि म्हणून त्यांना संशय आहे की त्यांच्या या आंदोलनाच्या विरोधामध्ये कुठेतरी काहीतरी एक षडयंत्र आहे वगैरे.
आता याच्यात एक शक्यता मला अशी दिसते आहे की आंतरवली सराटीमध्ये होणारं आंदोलन आणि मुंबईमध्ये उत्सुकतेपोटी आलेले लोक, आंदोलनात सहभागी होण्यासाठी आलेले लोक, स्पेशली गाडी घोडे घेऊन आलेले लोक, ज्यांनी आपला व्यवसाय थांबवलेला आहे, 15 दिवस आम्हाला व्यवसाय नाही करायचा अशा उद्देशाने आलेले लोक, हे आंतरवली सराटीमध्ये एका दिवसाच्या सभेसाठी आलेले लोक किंवा मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना, उपोषण सुरू असताना मर्यादित स्वरूपात आंदोलनास्थळी उपस्थित असलेले लोक आणि ह्या लोकांमध्ये मूलतः फरक आहे. हे जे आंदोलक आहेत हे एका विशिष्ट अशा मैदानाच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर असल्यामुळं समोर नाही आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या, आणि त्यामुळे ते दिसतंय कुणी झोका खेळतंय, कुणी ट्रेनच्या बोगीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे, कुणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती लेझिम खेळत आहे, गाणे म्हणत आहे, अस्वच्छता सगळीकडे झालेली आहे, BMCच्या समोर बाथटब करून तुम्ही तिथे स्नान करत आहात. तर हे मनोज जरांगे पाटील यांना मान्य नाही आहे आणि म्हणून त्यांनी निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की ही हुल्लडबाजी बंद करा आणि ज्यांना कोणाला असंच करायचं त्यांनी सरळ गावाचा रस्ता धरा. आता हे झाल्यानंतर दोन महत्त्वाच्या नेत्याबद्दल त्यांचं वक्तव्य इंटरेस्टिंग आहे. ते कुणाबद्दल बोलले की तू किती गरीब होता, आता काय झाला वगैरे, ते संदिग्ध असल्यामुळे मी त्या खोलात जात नाही. पण देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचा तिरस्कार करतात आणि ते तिरस्कार करून मराठा समाजाला चुकीची वागणूक देत आहेत आज. आणि आज पण म्हणजे आंदोलन चौथ्या दिवशी संपलं, म्हणजे ती जी विहित मुदत आहे 10 ते 6 हा वेळ आजचा संपला. आजही कुणीही जबाबदार व्यक्ती मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोलायला आला नाही. त्याबद्दल राज्य सरकारचं असं मत आहे की त्यांची मागणी माहिती आहे, त्यामुळं त्या पातळीवरती काही चर्चा होऊ शकत नाही. जी चर्चा सुरू आहे मनोज जरांगे पाटील यांच्याशी, जी चर्चा सुरू आहे ती शासकीय पातळीवरती सुरू आहे, म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा राज्याचे ॲडव्होकेट जनरल असतील, हे बोलत आहेत आणि त्यातनं कसा मार्ग काढता येईल. आत्ता बातमी अशी पण आली की गाव ग्राम पातळीवरती किंवा तालुका पातळीवरती कुणबी समाजाच्या नोंदी शोधण्याच्या दृष्टीनं आणखी एखादी समिती किंवा आहे त्या समितीला एम्पावर्ड करणं अशा संदर्भामध्ये सरकार विचार करत आहे. त्यामुळं आजही मनोज जरांगे पाटील यांच्याशी कुणीही संवाद साधला नाही सरकारकडून. त्याच गोष्टीचा जरांगे पाटील यांना राग आहे आणि ते असं म्हणाले की त्यांच्याच तिकडे बैठकांचं सत्र सुरू आहे, आमच्याशी कुणी बोललेलं नाही आहे आणि देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाचा तिरस्कार आहे आणि त्या लांछनास्पद वागणुकीमुळंच हे असं सगळं घडतंय असं त्यांना ध्वनित करायचं होतं. आणि पुढे जाऊन त्यांनी गर्भित इशारा दिला आहे. ते असं म्हणाले की आत्ताची ही जी शांतता आहे त्यानंतरचं जे काही होईल, म्हणजे ती शांततेमधले बळी वगैरे असे बरेच शब्द त्यांनी वापरलेत. आणि त्याच्यात ते म्हणाले की गेल्या 25 पिढ्यांना जे बघितलं नाही तसं काहीतरी होईल वगैरे, आणि त्याला देवेंद्र फडणवीस यांचा एक चुकीचा निर्णय कसा जबाबदार असेल वगैरे असं त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आज मोठी टीका पुन्हा एकदा केली. त्यांची सध्याची शारीरिक स्थिती बघता घोटभर पाणी पिऊन हा जो दिलेला संदेश आहे तो खास करून असे जे आंदोलक की जे रस्त्यावरती आहेत त्यांच्यासाठी आणि राज्य सरकारबद्दलची त्यांची भावना. छगन भुजबळ यांनी आज बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये ओबीसी समाजातनं आरक्षणाबद्दलचा बराच मंथन तिथं झालं आहे असं दिसतंय, कारण कुणबी मराठा आणि कुणबी हे वेगळे आहेत असं पुन्हा एकदा छगन भुजबळ यांनी सांगितलं. आणि मग कुणबी या ज्या जातीच्या नोंदी आहेत ह्या कशा वेगळ्या जात घटकाच्या पण आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणून आमचा या कुणबी समाजाला एकसारखं म्हणजे मराठ्यांना कुणबी ठरवून ओबीसीतनं आरक्षण द्यायला पूर्ण विरोध आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आजची पत्रकार परिषद फार महत्त्वाची होती. का? कारण ह्यानंतर उद्याच्या आंदोलनाचं, कारण उद्या दुपारच्या नंतर ह्यातला प्रत्येक शब्द मनोज जरांगे पाटील यांनी इतका तोलून मापून बोलला. आणि मी तुम्हाला खरं सांगतो, मी एवढ्या राजकीय नेत्यांना भेटतो, बोलतो, देशपातळीवरच्या नेत्यांना भेटतो, पण मनोज जरांगे यांच्यासारखी जी राजकारणाची, समाजकारणाची, न्यायाबद्दलची समज आहे ती समज फार कमी लोकांमध्ये असते. म्हणजे फार लौकिक अर्थानं इतकं शिक्षण नसून सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यातला स्पॉन्टिनियसपणा, प्रश्नाची समज, समाजाबद्दलची निष्ठा, आपल्या समाजाला आता पुन्हा ते कायदेशीरदृष्ट्या योग्य की अयोग्य हे स्वतंत्र चर्चा होईल, पण आपल्या समाजाला हे मिळायला हवं अशा पद्धतीची जी भावना आहे त्यातनं कितीही शारीरिक कष्ट सहन करण्याची जी तयारी आहे ती ह्या व्यक्तीला इतरांपासून वेगळी करते. आजही खरं म्हणजे ज्या पद्धतीनं लोक व्यक्त होत आहेत ते हे समजून घेत नाही की न्यायालयीन प्रक्रिया एक असते आणि त्या प्रक्रियेमध्ये ह्या गोष्टी राजकीय पक्षांना पण बंधनकारक आहेत, जे आज मनोज जरांगे पाटील यांना सांगितलं. हां, पण राजकीय पक्षाकडनं फार मोठे दंड वसूल केले गेलेत असं काही मला दिसलेलं नाही, पण तरीही न्यायालयानं मनोज जरांगे पाटील यांना आंदोलन करण्यापासून रोखलेलं नाही. हा जो भाग आहे, हा जो भाव आहे तो मनोज जरांगे पाटील यांनी बरोबर ओळखला आणि न्यायालयाचं आपण सन्मान नाही केला तर त्यातनं किती चुकीचा संदेश जाऊ शकतो हे त्यांना माहिती असल्यामुळं त्यांनी जे जे न्यायालयाने सांगितलं ते ते सगळं तुम्ही पाळा अशा पद्धतीचे निर्देश या हुल्लडबाजांना दिलेले आहेत. I hope की मनोज जरांगे पाटील यांच्याकडे तरी बघून जे आज मुंबईतल्या वाहतूक व्यवस्थेमध्ये अडथळा आणतायत, कारण उद्यापासून शाळा सुरू होत आहेत, ते लोक समजतील ह्या व्यक्तीनं आपल्या समाजासाठी आत्ता जी कष्ट उचलण्याची तयारी चालवलेली आहे त्याच्याकडे बघतील आणि योग्य तो भाव घेतील असं मनोज जरांगे पाटील यांना वाटतंय. आपलं लक्ष आहे प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीकडे, त्यातल्या मधल्या अर्थाकडे, आणि म्हणूनच तुम्ही लाखोच्या संख्येने हे व्हिडिओ पाहत आहात, त्याबद्दल thank you.